नमस्कार मंडळी, कोकणी झीलगो या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मी अनिल गावडे. आपण आता ऐरोली या ठिकाणी चाललोय. संत सावता भवन म्हणजे हॉल, या हॉलमध्ये आपल्याला आज एक आपल्या कोकणातला कार्यक्रम आहे. मी पुढे मालवणीत बोलतोय. आपल्या कोकणातले राखणदार अ, प्रसाद गावडे यांचं व्याख्यान आहे आणि ते व्याख्यान ऐकण्यासाठी म्हणून अ, मी आता थंयसर जात आहे. तर मित्रांनो, आता ह्या व्याख्यानाचो मी व्हिडिओ बनवतलोय, जसो जमात तसो बनवतोय, तुमच्यापर्यंत पोचाव पोचवचो प्रयत्न करतलोय थोडक्यात. पण ह्यो व्हिडिओ एकत्र टाकणं शक्य नाही. हे बघा, हे प्रसाद गावडे. तर आपण यांचं सुंदर असं मार्गदर्शन, कोकण वाचव जमीन वाचव आणि आपल्या कोकणातल्या काही प्रमुख मार्गदर्शनाचा आनंद हे हैसर घेवचो. तर मी दोन तीन व्हिडिओमध्ये हा एक एक पार्ट दाखवीन. तुम्ही नक्की या माझ्या कोकणी झीलगो या तुमचो म्हणजे कोकणातलो असलेलो ह्यो जो काय चॅनल आहे त्याका लाईक सबस्क्राईब करा, सोबत जोडले राहा आणि सगळं प्रत्येक एक एक व्हिडिओ जो तुमच्या समोर आहे तो बघा. आणि असेच पुढे छोटे मोठे जे व्हिडिओ टाकतले ते व्हिडिओ बघून माका सहकार्य करा.
तरी आम्ही निर्माण करू शकलो नाही तर ती निसर्गाची ताकद जे डोंगोबाच्या डोंगरात असा तर तो डोंगोबा म्हाका राखणदार वाटता.
धन्यवाद.
आणि हो संपूर्ण कोकण पट्ट्यात राखणदार असत, त्यांची जंगलां असत आणि त्यांची जंगलां ही फक्त समुद्र किनारीत नाही तर सह्याद्रीच्या पट्ट्यात सुद्धा असे डोंगर असत. म्हणजे आता आम्ही एक कॅलेंडर सुद्धा जर लॉन्च केला आता ह्याच अधोरेखित करण्यासाठी केला की कोकणातले राखणदार हे तुम्ही आता फक्त माणसात बघू नका तर ते झाडात आणि प्राण्यांमध्ये बघा. कारण आजकाल असं झालं की आमका असं वाटत चाललो की देव आमच्यासारखं दिसता की काय, तर अरे आम्ही खूप शुद्र हो रे, देव आमच्यासारखं दिसाचो नाही. देव ह्या निसर्गातली एक ताकद हा तर ती माणसापेक्षा काहीतरी वेगळी आहे. कारण म्हणून आम्ही त्याका देव म्हटलो ना, आणि तो देव आमचो डोंगोबा मालोबा गिरोबा ह्यो झाडात असा आणि तो झाडात असा, जंगलात असा, पाण्यात असा. आणि म्हणून आमची जी सातेरी, आमची जी देवता असा ती म्हणजे वारूळ. आणि आता काय सातेरीचा वारूळ म्हणजे राखणदार कोणाची, तर राखणदार आम्ही सगळ्या सातेरी आणि मरीआईचे, राखणदार आम्ही माऊलीचे, राखणदार आम्ही यल्लम्मा आणि रेणुका देवीचे. कारण ही मातृभूमी आहे, मदर नेचर आहे. म्हणजे इंग्लिशमध्ये तुमका सांगू गेलो तर आम्ही सगळे ह्या देवीचे राखणदार असो. आणि आजकाल आजच्या काळात जर सांगू गेला तर तुमका आमका सगळ्यांका हीच राखणदाराची ताकद घेऊन आमका आमची भूमी, आमका आमची जंगलं आणि आमका आमचा पाणी आणि समुद्र वाचवचो असा. म्हणून आज फक्त राखणदाराचो नावाचो टिळो लावून काय होचा नाही, त्याची ताकदच आमच्या प्रत्येकाक आजमावूक होईल आणि ते अनुभव होईल. म्हणून जसं तू विचारलं की आजच्या काळातलो राखणदार ह्यो म्हाका ह्या माणसांमध्ये दिसता, ज्या माणसाक निसर्गातली ताकद कळली आणि निसर्ग ज्याका कळलो तेका हळूहळू राखणदार सुरू झाले. आमच्याकडे तळीवरती किंवा बाय म्हणजे विहिरीकडे होता, कारण ज्या ठिकाणी नदीचो उगम झालो ती सगळ्यात पवित्र जागा असा आणि त्या पवित्र जागेच्या ठिकाणी माझी पार्वती रावता, माझी आई रावता आणि ती माझी आई म्हाका काय दिता तर जगण्यासाठी लागणारा पाणी दिता. त्या पाण्यावरती माझं जीवन चालला. त्या पाण्याची समृद्धता आणि त्याचा पावित्र्य आम्ही देवीच्या रूपात पुजतो. इतकी समृद्ध संस्कृती आमची आमची असा आणि ही आम्ही आम्ही तयार केलेली आहे. आम्ही आदिवासी म्हणून आमका जे काय तुम्ही कोकणात डोंगरा कड्या कपारात राहणाऱ्या लोका तुम्ही म्हणता, त्यांच्याकडे जगण्याची एक विकसित संस्कृती असा, ती आमची असा आणि ती खंयच्याही धर्मान सांगलेली नाही असा. ती आमच्या निसर्गातल्या शक्तींनी आमका दिलेली देणगी असा. ती धर्म नंतर तयार झाले, त्याच्या आधी संस्कृती हा जी निसर्गपूजक असा आणि ती तुम्ही जगलात तर तुमका देव योग्य काय असा तो कळतो असं माका तरी वाटतं.